नमस्कार मैत्रिणींनो, मी रश्मी. कशा आहात? आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्याचा जावो अशीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला सोप्या पद्धतीत ज्वारीचे पापड करून दाखवणार आहे. आपल्या घरात जे साहित्य आहे त्या साहित्यातच आपण पापड करायचे. ज्वारी ही तब्येतीला खूप चांगली आहे आणि पापडसुद्धा खूप हलके आणि चविष्ट होतात. त्यामुळं चला जाऊया आपण किचनमध्ये. च्या पापडासाठी लागणारे साहित्य: एक चमचा तीळ, एक अर्धा चमचा हिंग, एक चमचा पापडखार, एक चमचा मीठ, एक चमचा तिखट, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे. तिखट तुम्हाला पाहिजे असेल तरच टाका, मला आवडतं म्हणून मी टाकले. ज्वारीचे पीठ आणि पाणी आणि हटण्यासाठी लाटणं. मी हे पातेलं भरून पीठ घेतलं होतं. हे सव्वा पातेलं पाणी उकळू उकळायला ठेवणे. मी प्रथम गॅस चालू करते. पूर्ण ज्या पातेल्याने पीठ घेतलं त्या पातेल्यानं पूर्ण एक पातेलं पाणी टाकलं आणि एक थोडं सव्वा सव्वा पातेलं पाणी टाकणे. थोडे ते गरम करून घेणे, पाणी थोडे गरम करून घेणे, मग सर्व साहित्य टाकणे. मैत्रिणींनो, आता पाणी उकळले आहे, त्यात आपण आता साहित्य टाकू. एक चमचा मीठ, एक चमचा पापडखार, अर्धा चमचा हिंग. हिंग घातल्याने खूप चविष्ट होतो पापड. एक चमचा जिरे, तीळ तीळ एक चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा आणि एक अर्धा चमचा तिखट. तिखट तुम्हाला पाहिजे असेल तरच टाका, मला आवडतं म्हणून मी टाकलं. आणि पूर्णपणे मिश्रण हलवून घ्या. मैत्रिणींनो, पाण्याला पूर्णपणे उकळी आली. आता आपण पीठ घालून घेऊया. आणि लाटण्याने अशी किशी घेऊया. मात्र चांगली आली पाहिजे, म्हणजे पापड चिरत नाही, खूप छान होतो, फुलतो. गॅस बारीक करा.
आणि पूर्णपणे पंधरा ते वीस मिनटं वाफ काढून घ्यायची. पूर्ण मसाला पिठात एकजीव झाला. बारीक करून झाकण दहा पंधरा मिनटं असेच ठेवायचे. पाच पाच मिनटांनी काढून वाफ शिजले का बघायचे. आता मी झाकण उघडून बघते. वाफ अशी छान आली पाहिजे. वीस मिनटं तरी अगदी वाफ छान आली की पापड आपला तुटत नाही, चिरत नाही. खूप मस्त होतो पापड, पातळ होतो आणि चवीला पण खूप सुंदर लागतो. अजूनही मी पाच मिनटं वाफ देणार आहे. असं गोळा छान होतोय का बघा, चिकटत नाही आहे का, छान होतोय का, म्हणजे पीठ झाले असे समजायचे. परत झाकण ठेवूया. मैत्रिणींनो, आता वीस पंचवीस मिनटं झाली. आता मी गॅस बंद करते आणि झाकण काढते. आता आपलं पीठ शिजलं. थोडं ताटाला तेल लावून घेते. तेल कमीच लावायचं, एकदाच लावायचं, तेलाचा वास येतो. आता पीठ काढून घेते ताटात. पीठ ताटात काढून घेते आणि पीठ चांगले आता मळून घ्यायचे. माझ्या हाताला खूपच भाजतंय म्हणून मी आता पा प्लॅस्टिकच्या कागदाचा वापर करणार आहे. त्याला थोडंसं थोडं तेल लावायचं, तेल परत घ्यायचंच नाही, तेलाने वास येतो. आणि प्लॅस्टिकच्या कागदावर असं मळून घ्यायचं, म्हणजे आपला हात भाजत नाही. प्लॅस्टिक कागद वापरायचाच नसेल ना तर तुम्ही सुती कापड वापरा. सुती कापडावर सुद्धा असं पीठ घ्या आणि मळा. हाताने आपण मळूच शकत नाही, मळल्यावर सुंदर पीठ तयार होते आणि पापडही लाटला जातो. बघा बरं कसं सुंदर पीठ झाले. आता आपण पीठ चांगले मळून घेतले, खूपच छान मळून मळून झाले. आता आपण ह्याच्या लाटी लाट्या करूया आणि नंतर पापड बनवूया. लाट्या करून घेऊया. बघा बरं किती सुंदर लाट्या होत आहेत, कोणी ओळखणार सुद्धा नाही हा ज्वारीचा पापड आहे.
आता आपण पुरी यंत्र असले पुरी यंत्राला यंत्रावर पिशवी ठेवू आणि किंचित एक बोट तेल लावायचं, परत परत लावायचं नाही, एकदाच घ्यायचं. परत आता तेलाला हात लावायचा नाही, लाटी ठेवायची आणि नंतर त्याच्यावर ही परत पिशवी ठेवायची, दाबायचे असे आणि बघा बरं झाला की नाही गोल पापड. आता आपल्याला थोडा जाड वाटत असला तर थोडे लाटायचे. मी थोडे लाटणार आहे, मला थोडा जाड वाटतो. आता तयार झालाय पापड. ही पिशवी आपण काढूया आणि हे बघा पापड कसा झालाय, आहे का नाही छान सुंदर. आता आपण प्लॅस्टिक पिशवीवर टाकूया असे दाबून. बघा बरं सुंदर पापड झाला. परत तुम्हाला मी अजून एक पापड करून दाखवते. लाटी अशी होल, परत तेल घ्यायचं नाही, तेलाचा खूप वास येतो. एकदाच हाताला तेल लावायचे. परत असं ठेवायचं, परत ही एक पिशवी ठेवायची आणि पुरी यंत्रात दाबून घ्यायचं आणि लाटायचं. चला पुन्हा पापड असा आपण लाटूया. पापडसुद्धा हळ हळूवार लाटायचा म्हणजे गोल होतो छान सुंदर. लाटण्यासुद्धा गडबड करायची नाही, एकदम हळूवार पापडाला दाब द्यायचा नाही, हळूवार पापड लाटायचा म्हणजे सुंदर पापड होतो. हे बघा दुसरा पापड सुंदर झाला की नाही. बघा बरं ज्वारीचे पापड तयार झाले वाळून. आता मी तुम्हाला तळून दाखवते. इकडे मी तेल तापायला ठेवले. आता आपण पापड तळूया. बघा बरं कसा फुलतोय पापड, इतका सुंदर, ज्वारीचा वाटणार पण नाही आणि खायला पण इतका खुसखुशीत लागतो. हे बघा पापड.
तुम्ही ऊन नसले तर पंख्याखाली वाळवले तरी हे पापड वाळले जातात, खूप सुंदर होतात. बघा मी भाजून दाखवते तुम्हाला. बघा बरं, सुंदर झाला की नाही भाजून. हा भाजून पण आपण खाऊ शकतो. बघा पापड कसे फुलले, तळून तयार झाले. मी आता तुम्हाला खाऊन दाखवते कसा आवाज ऐका. आहे का नाही कुरकुरीत? वाह, काय सुंदर आहे. हे बघा, इतका सुंदर पापड छान झालाय, चविष्ट झालाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा माझे पापड कसे झाले. अच्छा मैत्रिणींनो, बाय बाय. पुढील व्हिडिओला आपण नक्की भेटूया.